The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सर्जेराव पापा पवार यांच्या पत्नी आनंदी काकींच्या रक्षा विसर्जनाला उसळला जनसागर. पापा पवार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जिव्हाळ्याच्या नात्याची आठवण, आमदार विश्वजित कदम. कुंडल येथील ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते आणि पलूस तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष सर्जेराव उर्फ पापा पवार यांच्या पत्नी सुविद्य व शांत स्वभावाच्या आनंदीबाई सर्जेराव पवार यांच्या रक्षा विसर्जनाला आज मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. गावातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमुळे परिसरात शोककळा पसरली होती. रक्षा विसर्जनावेळी गावकऱ्यांनी, हितचिंतकांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून पवार कुटुंबाला सांत्वन दिलंय. संपूर्ण कार्यक्रमात अनुशासन व शोकमग्न वातावरण पाहायला मिळालं. शोकसभेत बोलताना आमदार विश्वजित कदम यांनी पापा पवारांसोबत असलेल्या डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जिव्हाळ्याच्या व अतूट नात्याची आठवण करून दिली. रक्षा विसर्जनासाठी आलेल्यांनी आनंदी काकींच्या विनम्र, मनमिळावू स्वभावाच्या आठवणी जागवल्या. त्यांच्या निधनानं कुंडल परिसरातील एक सुसंस्कृत गृहिणी व सामाजिक भान असलेली व्यक्ती हरपल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.
आनंदी काकी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आमचे सहकारी मित्र, सांगली जिल्ह्याचे एक लोकप्रिय लाडके नेते आदरणीय सर्जेराव पापा यांच्या त्या मंडळी संभाजी आणि त्यांचे बंधू या दोघांचेही मी ऑपरेशन व्हायच्या अगोदर 2 दिवस सुद्धा चौकशी करत होतो, ऑपरेशन नंतर सुद्धा चौकशी केली, परंतु त्यांची प्रकृती ठणठणीत असताना अचानकच त्यांना अटॅक आला आणि त्यात त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. पापा कुठं जरी बाहेर गेलेले असले तरी त्यांना फार काळजी असायची, परंतु ते आमच्याकडे गेलेत म्हणल्यावर सर्जेराव पापांची त्यांनी कधी काळजी केली नाही. त्यांच्या निधनानं पवार कुटुंबीयाच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं त्यांना द्यावी, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मानसिंग कोऑपरेटिव्ह बँक आणि कृष्णाकाठ साखर कारखान्यामार्फत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आपल्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार विश्वजित साहेब.
आपल्या कुंडलगावचे सुपुत्र आणि स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे अत्यंत निकटचे सहकारी आदरणीय सर्जेराव पापा यांच्या सुपुत्र पत्नी आनंदी काकींचं दुःखद निधन काही दिवसांपूर्वी झालं. संपूर्ण पवार कुटुंब आणि कुंडलगाव ह्या काकींच्या दुःखद निधनाने हादरून गेलं. विसापूरच्या तासगाव तालुक्यातल्या असणाऱ्या आनंदी काकी या अत्यंत प्रेमळ स्वभावाच्या होत्या आणि सातत्याने कुंडल गावामध्ये आल्यापासून त्यांच्या स्वभावाने या कुंडलकरांचं मन जिंकण्याचं काम हे काकींनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. काकी या आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांना भाऊ मानायच्या आणि कदम साहेब सुद्धा सातत्याने जेव्हा कुंडलला यायचे त्या काकी त्यांच्या हातचं जेवण हे आवर्जून कदम साहेबांना घरी बोलवून या ठिकाणी देत होत्या. नेहमीच कुंडलमध्ये आल्यानंतर किंवा कुंडलमधून बाहेर जात असताना काकी बऱ्याचदा कदम साहेबांना गाडीत डबे पण द्यायचे. एवढं या पवार कुटुंबाचं आणि आनंदी काकीचं नातं हे आदरणीय पतंगरावजी कदम साहेब आणि आम्हा कदम कुटुंबाशी राहिलेलं आहे. धार्मिक होत्या काकी आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा या गावामध्ये परिसरात त्यांनी चांगलं काम उभं केलेलं होतं, एक आदर्श उभा केलेला होता. मध्यंतरीच्या काळात त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं तरी सुद्धा घरात बसून का होईना, परंतु या कुटुंबावर आणि गावावर त्यांचं बारीक लक्ष असायचं. आदरणीय सर्जेराव पापांनी गेल्या त्यांच्या अनेक वर्षांच्या कारकिर्दीमध्ये जे कुंडल गावापासून संपूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये जी मित्रमंडळी मिळवली, जे त्यांच्या राजकारणात आणि समाजकारणात त्यांनी काम उभं केलं, ते खरं प्रत्यक्षपणे ती नाती जोपासण्याचं काम हे काकींच्या माध्यमातून होत होतं. आणि अशा काकींचं आपल्या सगळ्यांच्या मधून अचानकपणे निघून जाणं हे आपल्या सर्वांना अत्यंत याचं दुःख झालेलं आहे. मी आज कदम कुटुंबाच्या वतीने पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, भारती विद्यापीठ व डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याच्या वतीने आज आदरणीय आनंदी काकींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि जे दुःखाचं डोंगर हे पवार कुटुंबावर कोसळलंय या दुःखाच्या प्रसंगात आदरणीय सर्जेराव पापा, त्यांची दोन्ही मुलं संपतराव आणि संभाजीराव, जे आज खरं अत्यंत चांगलं काम त्यांनी जे काकीनी या दोन मुलाला घडवलं आणि पापाने त्यांना लहानाचं मोठं केलं, अशा दोन्ही मुलांच्या या दुःखात मी परमेश्वर त्यांना शक्ती देव अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आपले खासदार विशालदादा पाटील यांच्या घरी एक लग्न समारंभ असल्यामुळे ते स्वतः इथे येऊ शकले नसले तर त्यांचा एक शोक संदेश इथे येतोय, पण वेळेअभावी वाचून न दाखवता मी उत्तमराव पवार तथा भाऊ यांना विनंती करतोय, पुढच्या संत निरंकारी प्रार्थनेविषयी आपण बोलावं.
अत्यंत दुःखद प्रसंगी आपण एकत्र आलेलो आहे. आमचे जवळचे सहकारी आणि पहिलीपासून ते 11पर्यंत आम्ही एकत्र असलेलो आमचे मित्र सर्जेराव पापा यांच्या पत्नी तसेच संपतराव आणि संभा यांच्या मातोश्री हे आपल्यातून आकस्मिक निघून गेलेले आहेत. त्यांच्या जाण्याला मोठा आघात झालेला आहे. सावरण्याची ताकद सुद्धा त्या कुटुंबामध्ये राहिली नाही, इतकं ते भयान झालेलं आहे. त्यांच्याविषयी मान्यवर व्यक्तीने पूर्ण माहिती दिलेली आहे. मी फक्त 2 मिनिटं घेणार आहे. या दुःखद प्रसंगी सर्व सहकारी नेते मंडळी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, पाहुणे, मित्रमंडळी यांनी प्रत्यक्ष येऊन पापांच्या आणि सर्व कुटुंबियांना त्यांचं सांत्वन केलं, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं तसेच सप्तगिरी विकास सोसायटीच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि तुम्ही येऊन सगळ्यांनी पापांच्या दुःखामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आणि इथून पुढील जो कार्यक्रम आहे ते मुकुंद जोशी आपणाला सविस्तर सांगतील आणि त्यानंतर अभंग होईल. अभंग नंतर सगळ्यांनी जेवणासाठी पापाच्या घरी याची विनंती.
खरं तर पापांची इच्छा आहे की प्रत्येकानं बोलावं, पण तितका वेळ पापा खरंच नसतो. पापांच्या आग्रहासाठी एक मनोगत आदरणीय बाळासाहेब बापूंचं होईल. मामासाहेब पवार सत्यविजय कॉपरेटिव्ह बँकेचे मार्गदर्शक आणि सत्यविजय परिवाराचे प्रमुख.
खरं तर राज्याचे आदरणीय नेते आमदार साहेब बोलल्यानंतर आम्ही कुणी बोलणं, भाऊ असतील अगर मी असतील, बोलणं शिष्टाचारात संमत होत नाही. तरीही बापांचं माझं जे नातं होतं, एकच गोष्ट सांगावी लागेल. मी बापांचं हृदयाचं ऑपरेशन केली हॉस्पिटलमध्ये राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून झालं तेव्हा बघायला गेलेलो होतो. वहिनी त्यांच्या सेवेसाठी होते. माझ्याबरोबर उत्तम भाऊचे बंधू दिलीप पवार, सर्जेराव भिसे असे अनेक जण आम्ही होतो. मात्र आम्हाला बघितल्यानंतर म्हणजे माणसातला माणूस कसा असावा ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सर्जेराव पापा. सलाईनची बाटली घेऊन ते आमच्याकडे भेटायला आले. म्हटलं पापा आम्ही तुम्हाला भेटायला आलो. म्हटले नाही, मला कुणाला भेटून देत नाहीत, मीच तुमच्याकडे येणार. आणि मागून वहिनी आल्या, काकी आल्या आणि त्यांनी सांगितलं असा जर पेशंट असेल तर त्याच्या सेवेसाठी मी इथं थांबून काय करू. खरं तर पत्नी ही स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंतकाळची माता असते. खरं तर हे वय पापांचं आता असं आहे की काकीने त्यांच्या दृष्टीनं मातेची भूमिका वठवली असती, परंतु ते होणं नव्हतं. या कुटुंबावर जो दुःखाचा आघात झालेला आहे त्या दुःखाच्या आघातामध्ये मी व्यक्तिशः माझं कुटुंब, नानासाहेब पवार सत्यविजय सहकारी बँक, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना हे सर्व सामील आहोत. ईश्वरानं या काकींच्या मृतात्म्यास चिरशांती द्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
स्वर्गीय सौभाग्यवती
सर्जेराव पप्पांना दोन मुलं. समाजात पतीच्या अगोदर पत्नी जाणं आणि वडिलांच्या अगोदर मुलगा जाणं आणि मुलं लहान असताना त्यांची आई जाणं ह्या सगळ्यात न दुःख पचवणाऱ्या येणाऱ्या घटना आहे. आणि म्हणून पापांच्या अगोदर त्यांची पत्नी जाणं, उतार वयात माणसाला पत्नीची जास्त गरज असते. पापांची माझी मैत्री, मी विरोधी पक्षाचे काम करायचं म्हणून पापा जरी वेगळ्या विचारधारेचे असले तर आमच्या दोघांची मैत्री इतकी घट्ट होती. कुंडलमध्ये आल्यानंतर पापानं कधी मला घरी नेलं, नाश्ता दिला, जेवण दिल्याशिवाय सोडलं नाही. कडेगावला पापा जरी पत्रकार साहेबांना भेटायला आले तर माझी गाठ घेतल्याशिवाय पापा कधी कुंडलला परत आले नाही. एवढे आमच्या दोघांचे घनिष्ठ मैत्रीचे संबंध होते. आणि पापांना दोन मुलं, त्यांची आई त्यांना सोडून गेली. मगाशी कोणीतरी सांगितलं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई या शब्दाचा अर्थ असा आहे, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं रूप असलेलं ती आपली आई असते आणि आई झाल्याचं दुःख काय असतं ते त्या मुलालाच माहिती. म्हणून परमेश्वरानं या दोन मुलांना संभाजीराव कामगार कल्याण आयोगात मी त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे. काल मी एका कामासाठी आमच्या कामगार मंत्र्यांना फोन केला, आकाश फुंडकर साहेबांना. त्यांनी सुद्धा सांगितले, गौर साहेब माझ्या वतीने तुम्ही श्रद्धांजली अर्पण करा. सुरेश भाऊ खाडे या राज्याचे माजी कामगार मंत्री होते, त्यांनी संभाजीरावांचे काम पाहिलेलं आहे, ते म्हणजे माझ्या वतीने तू श्रद्धांजली व्हा. म्हणून या कुटुंबाला जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे यातनं सावरण्याची शक्ती परमेश्वराने याला द्यावी. मी महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी या राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब, माजी कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
क्रांतिअग्रणी डॉक्टर ज्योतिबा फुले सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद पवार.
संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांच्या सुखदुःखात त्यांना मिसळून जाणं, त्यांना आधार देणं असं एक चांगलं काम असणारे आमचे मार्गदर्शक सर्जेराव पापांच्या सुविध पत्नी आनंदी काकूंचं परवा दुःखद निधन झालं. खरं म्हणजे आनंदी काकूंच्या आजारपणा नवीन नव्हती, त्यांना गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं आणि अतिशय धार्मिक असलेल्या आनंदी काकू ह्या मुळातच कुटुंबवत्सल, अतिशय प्रेमळ स्वभावाच्या होत्या. त्यांनी अतिशय हिकमतीनं संसार उभा केला, मुलं वाढवली. संपतराव आणि संभाजी अशी दोन चांगली सच्चील मुलं अतिशय आपापल्या पदावर चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. धार्मिक असल्यामुळे त्यांचा देवावर गाढ विश्वास होता, इच्छाशक्ती प्रबळ होती, त्यामुळे असं काय होणं हे आम्हाला धक्कादायक होतं. पण ईश्वरी इच्छेसमोर इलाज नसतो. त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण समाजावर जी दुःखाची शोककळा पसरली, ईश्वर त्यातून सावरण्याची त्यांना ताकद देवो. मी क्रांती उद्योग समूहातर्फे, सांगली जिल्हा परिषदेतर्फे आणि वैयक्तिक लाड कुटुंबातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेचे संचालक माननीय मेहरबाप्पा.
कुंडलगावचे सुपुत्र, ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सर्जेराव पापा यांच्या धर्मपत्नी, त्याचबरोबर संभाजी पवार, संपतराव पवार यांच्या मातोश्री यांचं परवाच्या दिवशी आकस्मिक असं दुःखद निधन झालं. आनंदी काकी ह्या धार्मिक स्वभावाच्या होत्या. दरवर्षी गावामध्ये जे पारायण होतं त्या पारायणामध्ये त्यांचा सहभाग हा सातत्याने असायचा. रोज सकाळ संध्याकाळ विठ्ठल रुक्मिणीच्या देवामध्ये जाऊन भजनामध्ये सामील व्हायच्या. जिथं धार्मिक कार्यक्रम असतील त्या त्या ठिकाणी त्यांचा सहभाग हा सातत्यानं असल्याचं आपल्याला दिसून येतं. काकींनी आपलं कुटुंब सांभाळलं, कुटुंबाला एक दिशा देण्याचा प्रयत्न काकींच्या माध्यमातून निश्चितपणे झालेला आहे. आणि काकींच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला जे दुःख झाले त्या दुःखामध्ये मी व्यक्तिशः आमचं सर्व कुटुंब, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व पदाधिकारी, सर्व सेवक, भारती शुगर, श्रीपती शुगर, कृष्णा वेळा दूधगिरणी, पार्वती लाड एज्युकेशन सोसायटी या सर्व संस्थेच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.